नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
मित्रांनो, नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अत्यंत जोरात सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. अशातच रिपब्लिकन सेना, शिंदे सेना, शिंदे गट, शिवसेना आणि अजित पवार दादा राष्ट्रवादी असा त्रिवेणी संगम इथं नाशिक शहरात जुळलेला आहे. आणि त्या अनुषंगानं माननीय प्रभाग क्रमांक एकतीस मधून उभे असलेले माननीय अविनाश दादा शिंदे यांच्या प्रचारार्थ युवा नेतृत्व अमनदादा आंबेडकर यांचं आगमन नुकतंच नाशिक शहरात झालेलं आहे. तेव्हा आपण या युवा नेतृत्वाशी सहज चर्चा करूया. अमनदादा, मला सांगा, ही जी युती आहे, आपण शिंदे सेना धनुष्यबाण या बाणाशी आपण युती केली, काय सांगा?
अ, ही म्हणजे युती जी अ, आनंदराज साहेबांनी केली आहे, ही खरं म्हणजे बघायला गेलं तर जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे हा अनेक वर्षापासून सत्तेच्या बाहेर राहिलाय, त्याला कुठेतरी सत्तेत न्यायचं काम ही युती करत आहे. आणि मागच्याच अ, नगरपंचायतच्या निवडणुकीत आपण सर्वांनी बघितलं असेल, इगतपुरीमधनं चार उमेदवार उभे केलेले, त्यातले तीन निवडून सुद्धा गेले. कुठेतरी आनंदराज साहेबांनी जो निर्णय घेतलाय, भीमशक्ती आणि शिवशक्ती एकसाथ येऊन त्यांना सत्तेत नेण्याचं जे आनंदराज साहेब सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सत्तेत नेण्याचं काम करतायत, हे कुठेतरी यशस्वी ठरतंय. आणि आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त रिपब्लिकन सेनेचीच हवा आहे आणि कुठेही तुम्ही जाल तर अ, नवीन नवीन लोक रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करतायत किंवा कुठूनही कुठलेही नाराज गट असतील त्याच्यातले त्यातले सगळे लोक रिपब्लिकन सेनेत येतात. कारण की कुठेतरी एक आशा जी आनंदराज साहेबांनी त्यांना दिली आहे की युती करून आपण सत्तेत जाऊ शकतो. कारण मागच्या अनेक वर्षापासून आपण बघितलं असेल की अनेक पक्षांनी प्रयत्न केला, स्वतःच्या बळावरती प्रयत्न केला की आपण निवडून जाऊ, काही करू, पण कुठेच होऊ शकला नाही ते. पण तेच आनंदराज साहेबांनी एक युती केली आणि तीन ते सहा चार महिन्यामध्ये तो पहिलाच रिझल्ट दिसला इगतपुरीमधनं. त्यामधनं जो आंबेडकरी समाजामध्ये जो आनंद झालाय की साहेबांनी हा निर्णय घेतलाय, तो एकदम योग्य निर्णय घेतलाय की कुठला तरी हा आंबेडकरी समाजाचा कार्यकर्ता हा सत्तेत जायलाच पाहिजे. त्यासाठी अविनाशजींना पण आता नाशिकमधनं आम्ही उतरवलेलं आहे. कुठेतरी रिपब्लिकन सेनेची सुरुवात ही एक चांगलीपणे पद्धतीने होत आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेनेचे एक अ, अनेक उमेदवार आहेत, महायुतीमधनं सुद्धा लढतात आणि स्वतंत्र सुद्धा लढतायत जिकडे लढू शकतो असे रिपब्लिकन सेनेचे एक, अ, किमान एक पंचवीस चाळीसच्या मध्ये एक उमेदवार आहेत जे लढतायत आणि जे बाकीच्या उमेदवारांना ट-, टफ देतील असे सुद्धा आमच्याकडे उमेदवार आहेत जे लढतायत.
बरं, मला सांगा, ही युती जी आहे शिवसेना आणि रिपब्लिकन सेना, विधानसभा आणि लोकसभेपर्यंत अशीच टिकून राहील का?
बघा, आमची जी बोलणी झाली आहे त्यामध्ये तर एकनाथजींचं असं म्हणणं आहे की ही युती आपण कायमस्वरूपी ठेवू, कारण की ही युती काही नवीन युती नाही. ही मागच्या टाईमसुद्धा भीमशक्ती आणि शिवशक्ती युती अनेक वर्षापासून झालेली आहे, पण मध्ये काही कारणास्तव तुटले असतील. पण आनंदराज साहेबांनी ही युती अशी विश्वासाने केली की ही युती लॉंग टर्म चालेल आणि कुठेतरी आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्याचा याच्यामध्ये फायदा होईल.
म्हणजे एकंदरीत तळागाळातील कार्यकर्ता कसा मोठा होईल हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आनंदराज आंबेडकर साहेबांनी युती केली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, नक्कीच.
तर.